MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कमलाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने साडी चोळीचे वाटप. MS Marathi news network, Ausa प्रतिनिधी MB Maniyar. दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी कमलाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेने औसा तालुक्यामधील गोरगरीब, अनाथ, निराधार, विधवा, परित्यक्त्या महिलांना नवीन वर्षाचे आणि सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त औसा येथील भीमनगरमध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमासाठी औसा येथील लोकप्रिय आमदार अभिमन्यू पवार, औसाचे माजी नगर अध्यक्ष किरण उटगे, तसेच संस्थेचे सर्व सदस्य श्री मारुती कांबळे सर, श्री प्रमोद सुरवसे, श्री अनिल शिंदे, श्री रंगराव कांबळे, सौ कमल सुरवसे, सौ मगल गायकवाड, कल्पना ताई डांगे आणि औसा तालुक्यामधील सर्व महिला भगिनी आणि सर्व नागरिक उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.